वन्य प्राण्यांचा हा जो त्रास आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि याचं कारण असं आहे की यांची शिकार बंद झाली, वन्य प्राणी संरक्षण कायदा झाला आणि त्यामुळे यांची संख्या भरमसाठ वाढते, गुणाकाराने वाढते. तर या संख्येला आता पोटभर खायला मिळत नाही. भागातली सगळी कुत्री संपली, मोकाट जनावरं संपली आणि मग आता माणसांच्यावर हल्ले सुरू झालेले आहेत. आता परवा एक लहान मुलगा 8 वर्षाचा तिथं मारला, घराशेजारी मारला. आज तर या घरापासून 100 फुटाच्या अंतरावर तिथं एका महिलेला, काम करणाऱ्या, शेतात काम करणाऱ्या महिलेला आज ठार मारला आणि 2 बिबट्यांनी एकत्र सगळ्यांनी पाहिलं लोकांनी. आता या सगळ्यामध्ये जर का रोजच्या रोज अशा घटना घडत असतील तर माणसाचा जीव आता धोक्यात आलेला आहे आणि हा धोक्यात आलेला आहे तो फक्त एका कायद्याने आलेला आहे. मूळ भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने लिहिलं त्याच्यामध्ये असले आचरण कायदे नव्हते. हे जे काही प्राणीमित्रांच्या आणि कॉर्पोरेट सेक्टरचे ताकदीवर हे जे काही कायदे आले ते घुसडलेले कायदे आहेत. या घटना दुरुस्तीच्या नावाखाली हे घटनेत घातलं, अशा पद्धतीचे कायदे घातले की ज्या कायद्यांच्यामुळे आज जगणं कठीण झालेलं आहे. तेव्हा आज आमचं मागणी एवढीच आहे, हे जरी काही बाकीचे म्हणत असतील सगळे, आज एक बघितलं की कोणी राजकीय पुढारी हा कायदा रद्द व्हावा अशी भूमिका घेत नाहीये. फक्त आमची भूमिका एवढीच आहे की ज्या कायद्यामुळे ही संख्या वाढली तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि हा कायदा रद्द झाला की आम्ही शेतकरी या सगळ्या प्राण्यांचा बंदोबस्त करायला तयार आहोत. तर हा कायदा ताबडतोबीने रद्द झाला पाहिजे ही आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन उभं करावं लागेल आणि त्यासाठी आमची तयारी सुरू झाली आता.
हा
मूळ संविधानामध्ये हा कायदा नव्हता.
हा
वन्य प्राणी संरक्षण कायदा मूळच्या संविधानात नव्हता.
करतो करतो, पाठवतो. हा, पाठवतो.
हा आता घुसडलेला आहे काही प्राणी मित्रांच्या आगाऊपणामुळं. कुत्रा मारायचं नाही, बिबट्या मारायचं नाही, काही डुक्कर मारायचं नाही, कसले कायदे काढले? माणसाने राहायचं कसं? ताबडतोब वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द झालाच पाहिजे.
दादा, सगळ्यात महत्वाचं कायदा.
मुद्दा आहे का?
दादा,
कायदा रद्द झाला पाहिजे. आम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त करतो, तुमची गरज नाही आम्हाला.
दादा, तुमचा दादा, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही हा मुद्दा मांडला तर मी अभिनंदन करतो. पण सगळ्यात महत्वाचं, तो बदलस तोपर्यंत आमच्या लोकांनी जीव
नाही नाही, त्याला बघा
तेव्हा
आत्ताच द्यायला पाहिजे.
तुम्ही मारावले इकडचे इकडे मारा, कोण नाही काय
करायला पाहिजे आता सकाळी मारून टाकायला पाहिजे.
कोंबड्या घालायच्या आणि औषध टाकायचे त्याच्यात.
हो जरा ऐका.
पुरी मागे.
एक अधिवेशन घेतलं तुम्ही या प्रश्नावर एक दिवसाचं उद्याच्या उद्या अधिवेशन घ्या आणि उद्याच्या उद्या हा कायदा रद्द करा.
आमदारांना खासदारांना बोलून घ्या ना. हा, आमदार खासदाराला बोलून घ्या. महिला आहे बरं का, थोडे पडले तर.
अहो, या प्रत्येक ठिकाणी तुमचं तेच वाक्य,
उठू का म्हणा, आम्ही उठू का म्हणा.
ठिकाणी युट्यूबला तुमचे.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
स्पोर्ट मारण्याचा हे द्यावा.